शेतकऱ्यांना वाढीव मोबदला देण्यासाठी एमआयडीसी मार्फत भूसंपादन कायदा दोन हजार तेरा नुसार वाटाघाटीचा प्रस्ताव देण्यात आला होता. शेतकऱ्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करून प्रकरणात दाद मागितली आहे. अधिकाऱ्यांना तब्बल दोन वेळा नोटीस देऊन सुद्धा अधिकारी न्यायालयात हजर झाले नाहीत. वाढीव मोबदल्याचा प्रस्तावाला नकार देत शेतकऱ्यांनी स्पष्ट सांगितलं की कोणत्याही परिस्थितीत आम्ही आमच्या जमिनी देणार नाही. शेतकऱ्यांची मागणी होती की अधिकाऱ्यांनी अगोदर न्यायालयात त्यांची बाजू मांडावी व न्यायालयाच्या आदेशानुसार पुढील कार्यवाही करावी. परंतु राजकीय दबावात मनमानी व हुकुमशाही पद्धतीने शेतकऱ्यांना पुन्हा जमीन मोजणीच्या नोटीस देण्यात आल्या. आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अधिकारी शेतकऱ्यांच्या जमिनी मोजण्यासाठी गेले असता सर्व शेतकरी विषारी औषधाच्या बाटल्या व पेट्रोल घेऊन भूसंपादन अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी सिल्लोड यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करून इशारा दिला. बळजबरी व जबरदस्ती मोजणी केल्यास आम्ही आमच्या जीवाचे बरे वाईट करून घेऊ. त्यामुळे सध्या उपविभागीय अधिकारी कार्यालयात तणावाचं वातावरण आहे.
पण सरकार मोठं व्हावं, ही त्याची पद्धत आहे का शासनाची? बळच दडपशाही टाकू राहिले आमच्यावर, शेतकऱ्यावर पूर्ण.
सगळं शेतकरी आज उपोषणावर बसलेला, आतापर्यंत एस डी एम आले नाही.
हां, हे असा कोणता अधिकार आहे?
साहेब, हे शेतकऱ्यांचं तिसरं आंदोलन आहे आणि स्पष्ट सांगितले त्यांनी की आम्ही कोणत्याही परिस्थितीत एम I D सीला जमीन देणार नाही आणि आमच्या जमिनीची मोजणी करू नये, पण तरीसुद्धा अधिकारी जवळ बळजबरी मोजणी करण्यासाठी त्यांच्या शेतावर गेलेले आहेत.
हां, पोलीसवाले अलग दबाव टाकत्या. हां, पोलीसवाले म्हणते आम्ही तुम्हाला असं करू तसं करू, दडपशाही आहे काही? आमची स्वतःची जमीन हडप करू.
तर आमचं म्हणणं आहे की न्यायालयामध्ये न्याय प-, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्यामध्ये दोनदा नोटीस काढलेली आहे न्यायालयाने, तिथं जाऊन अधिकाऱ्यांनी पहिले त्याचा जबाब दाखल करावा, नंतर शेतकऱ्यांशी बोलावा. पण त्यांनी तिथं जबाब दाखल न करता इकडे जळ-, दडपशाही मार्गाने हुकुमशाही पद्धतीने शेतकऱ्यांना नोटीस देऊन त्यांना घाबरण्याचा प्रयत्न करतात. सर
एस डी एम साहेबांना कोणाचा दबाव असेल?
सर मंत्र्यांच्या दबावात काम चालू आहे सगळे. अब्दुल सत्तार जसं सांगाल तसंच अधिकारी काम करतात तिथे. हां, मग अधिकारी इथं खास त्याच्यासाठीच आणलेला आहे तो.
तुमची पण जमीन गेलेली सर.
माझी पण जमीन गेलेली आहे आणि इथं जेवढे अधिकारी सिल्लोड तालुक्यामधले, चाहे महसूल अधिकारी, पोलीस असन किंवा इतर कोणते अधिकारी असन, पंचायत समिती असन, हे सर्व अधिकारी अब्दुल सत्तारच्या दबावाखाली काम करतात आणि विनाकारण या शेतकऱ्यांना आरोप करून यांनाच दडपशाहीखाली आणतात. तर अशी दडपशाही काही चालू असली तर याच्यात उभे असलेले सर्व शेतकरी आत्महत्या करायच्या तयारीमध्ये आहे आणि मी स्वतः त्याच्यामध्ये एक आहे.
Bureau report, Sudarshan Marathi, Sillod.